सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road Maldhakka येथून सिमेंटच्या गोण्यांसह ट्रक चोरी करणाऱ्या दोघांना nashikroad गुन्हे शोध पथकाने सोमवार बाजार देवळाली गाव येथून ताब्यात घेतलंय. आज दिनांक नऊ सप्टेंबर रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी अनिल बाळासाहेब शिरसाट यांचा सिमेंटच्या गोण्यांनी भरलेला ट्रक अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची तक्रार पाच सप्टेंबर रोजी nashikroad police ठाण्यात दाखल करण्यात आली होती. घटनास्थळावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे समांतर शोध सुरू असताना पोलीस अंमलदार अरुण गाडेकर व पोलीस अंमलदार रोहित शिंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चोरीच्या सिमेंटच्या गोण्या दोघे इसम देवळाली गाव सोमवार बाजार येथे विक्रीसाठी येणार आहे. त्यानुसार बातमीची खात्री करून वरिष्ठांच्या आदेशाने सदर ठिकाणी सापळा रचण्यात आला. राजू पुंडलिक चंद्र मोरे व सूरज श्याम कदम दोघे राहणार रमाबाई आंबेडकर नगर मालधक्का nashikroad यांना मोठ्या शिताफीने पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पाच लाख बारा हजारांचा मुद्देमाल त्यांच्या ताब्यातून हस्तगत करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार विशाल पाटील हे करीत आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली nashikroad police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हेशोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस शिपाई नरेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे अशांनी यशस्वीरित्या राबवले आहे. तसेच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी गुन्हेशोध पथकाच्या टीमचे अभिनंदन केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.